रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti Kendra Alandi, MAERS M I T Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. साधूवेषातील भगवान महादेव आणि माता कौसल्या यांच्यातील संवाद हा आजच्या श्रीरामकथेचा विषय. ही कथा सादर करतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
कौसल्या माईला वाकून नमस्कार केला. आईनं विचारलं, का रहते बाबा? आ, साधू को कोई घर होता है क्या माँ? रामेश्वरजी, महादेवरावचा नाटक बघा अयोध्येत. साधू को कोई घर होता है क्या? याला घर नाही का? अरे कैलासात निवास आहे, नंदीसारखं वाहन आहे, पार्वतीसारखी मिसेस मिसेस का कार्तिक न गणेश सारखे दोन लेकरं आहे, तरी शंकररावचा नाटक बघा. साधू को कोई घर होता है क्या माँ? हिमालय के गुहा में तप करता था, दिल चाहा तो इधर चला आया. तो तपस्वी संत क्या आप? हाँ. छोटे बच्चे की नजर उतारना जानते हो अच्छी तरह? क्या करना होगा? जिस बच्चे को नजर लग गई उस बच्चे को एक बार मेरी गोद में दे दो माँ, दोबारा नहीं रोएगा आपका बेटा. माय कौशल्यानं बसायला दिलं, मी मांडी घातली, माझ्या रामाला माझ्या मांडीवर आणून झोपवलं. मांडीवरचा राम माझ्याकडे बघू लागला, मी रामाकडे बघू लागलो. सगळ्या राजवाडा आमच्या दोघाकडे बघत होता. गिरी गुरुजी, थोड्याच वेळात हरिहराच्या चार नेत्राचं मिलन झालं. पार्वते, माझा राम गदगद गदगद हसायला लागला आणि मी ढसा ढसा रडायला लागलो. आमचे वेगवेगळे भाव होते. माझा राम हसत होता, याही वेळेला दर्शनाची संधी सोडली नाही शंकरा. मी रडत होतो, याही वेळेला दर्शनाची इच्छा माझी पूर्ण केली रामराया. पण माय कौशल्याला वाटलं, बापरे केवढा चांगला साधू भेटला, दृष्ट काढणारा. सकाळपासून रडतंय लेकरू माझं, आता बाबांनी अशी दृष्ट काढली का बाबा रडतो आणि माझं हसायला लागलं बाळ, केवढी चांगली दृष्ट काढली बाबा, तुमचा अधिकार कळाला हो. माता माझ्या भावा बाळाचं भविष्य पण सांगा.
हा पंधरा वर्षाचा होईल नाही साहेब, एक साधू याला घेऊन जाईल. कौशल्या माहिती उभी झाली. थोडीशी दक्षिणा वाढून घ्या ना बाबा, यज्ञ यागादी क्रिया करून चार लेकरं झाले आणि घेऊन जाईल साधू म्हणता. ये कोई जब की बातें नहीं, इनके पैर पर एक यात्रा का योग दिखा रही रेखा. पंधरा वर्षाचा होईल याला एक महात्मा घेऊन जाईल, पण जगात सुंदर नाही अशा सुंदरीसोबत याचं लग्न होईल आणि मग सुनेसह तुमच्या स्वाधीन करेल तो महात्मा. राज्याभिषेक सांगा ना बाबा, मला माहिती होतं पार्वती हे राज्यावर बसायच्या आधी चौदा वर्षे वनवासात जाणार आहे, पण असं सांगावं तर माई कौशल्याला दुःख होणार आहे. मी सांगितलं आईसाहेब एवढी घाई का करता, काल जन्म झाला, थोडं मोठं होऊ द्या, एक दिवस येईल, फुकट सांगून जाईल. दक्षिणा दिली, मी नाटक असल्यानं स्वीकार केला. जड अंतकरणानं रामाला माय कौशल्याजवळ दिला, वाकून नमस्कार केला. दुःखी अंतकरणानं मी आणि काकभुशुंडी दोघांनी राजवाडा सोडला. शरयूच्या काठाला आल्यावर एक घटना घडली. काकभुशुंडीने आसन लावलं, विचारलं, क्यों यहाँ बैठते हो, चलने का नहीं नीलगिरी? नीलगिरी जाकर क्या करना बाबा? तपश्चर्या. किस लिए? प्रभु प्राप्ति के लिए. आपने तो बता दिया भगवान पंद्रह साल का होगा, एक महात्मा ले जाएगा. आप क्या करते हो? पंद्रह साल शरयू के तट पर बैठता हूँ बाबा, और पंद्रहवें साल भगवान का दर्शन करूंगा, तब अयोध्या छोड़ूंगा, तब तक यहाँ ही बैठता हूँ. तो मैंने कहा ठीक है भाई, आप बैठ सकते हो क्योंकि ब्रह्मचारी हो, कितने भी दिन लेट गए और घर नहीं गए तो भी चलता है, लेकिन मेरे पीछे तो बहुत बड़ा जंजाल है. चार दिन लेट गया तो कैलाश में शोर मच जाएगा. सेठ जी नंदी कहेगा मालिक कहाँ गए, पार्वती कहेगी मिस्टर कहाँ गए, कार्तिक बोलेगा पिताजी कहाँ गए, तो मेरा पिंट्या गणेश कहेगा मम्मी डैडी कहाँ गए, तो मैं चला आया बाबा. नहीं, ही कथा शिवजी माता पार्वती आईला सांगतायत. हां, कचुक दिवस बीत येई भाती. अशा प्रकारे काही दिवस गेले गिरिगुरुजी. मग नामकरण विधीचा सोहळा. वशिष्ठ म्हणाले, राजा याला हजारो नाम असले तरी मैं मेरे मती के अनुसार दुनिया को आराम दिलाने वाले कौशल्यानंदन का नाम राम रखता हूँ. सगळ्यांनी जय जयकार केला. बोल कैकेयी पुत्राचं नाम भरत ठेवण्यात आलं. अनुक्रमे शत्रुघ्न आणि लक्ष्मण. आता इथून दिसेल तुम्हाला, त्याच्यातले दोन गोरे आहे, दोन सावळे आहे. रामचंद्र आणि भरतजी दोन्ही सावळे आहे. लक्ष्मणजी आणि शत्रुघ्न गोरे पान आहे. दोन गोरे आहे आणि दोन सावळे आहे शेठजी, पण चौघाला झगे पिवळेच आहे. पित्त झगुलिया तनु पहिराई, दोई दोई दसन अधर अरुणारे, नासा तिलको बर नाही पारे. रांगत रांगत बाहेर येऊ लागले. भिंतीचा आधार घेऊन उभं व्हायचे. वॉल कंपाऊंड घसरून पडायचे, काय हसायचे, काही रडायचे. डॉक्टर साहेब त्याच वेळेला मोठ्या मोठ्या तपस्वी संतांच्या टोळ्याच्या टोळा माय कौसल्याच्या दारात भिक्षेसाठी. जन्मात ज्या साधूचं दर्शन झालं नव्हतं अण्णा, सूर्यासारखं तेज ज्यांच्या चेहऱ्यावर, ते नखाच्या चुंबळी झालेले, जटादाढी वाढलेले महात्मे भिक्षेसाठी माय कौसल्याच्या दरवाजात. भिक्षांदेही. माय कौसल्या यायची, भिक्षा वाढायची, पण साधू उभेच राहायचे. दुसऱ्या दिवशी संख्या डबल न वाढली गिरीगुरुजी, आज शंभर साधू. भिक्षांदेही. माय कौशल्यानं भिक्षा वाढली तरी साधू उभेच. माय कौशल्याला वाटलं यांना भिक्षा कमी पडत असेल का, विचारावं कसं. तिसऱ्या दिवशी तर दोनशे साधू आले. भिक्षांदेही. आजही भिक्षा वाढली पण साधू उभेच. मात्र नम्रतेनं विचारलं, महात्माजी बोलो माँ, आपका विशाल भाल देखने के बाद हमें लगता नहीं कि भीख मांगने वाले महात्मा है, दुनिया को भीख देने की ताकत आप में है. ऐसे साधु संत महात्मा पहले हमारे दरबार में नहीं आते थे, जब से मुझे लाला हुआ तब से आने लग गए. तो भिक्षा मिलने के बाद खड़े रहते हो. मग साधूचं रडणं सुरू झालं गिरी गुरुजी. जेव्हा साधू वक्सा बोक्षी रडू लागले अण्णा, धक्का बसला माई कौसल्याला. हात जोडले, महाराज माझं बोलणं जर तुम्हाला दुःख देऊन गेलं असेल तर उद्यापासून बोलणार नाही. फक्त कौशल्याची एक प्रार्थना आहे, माझ्या दरवाजात येणं बंद करू नका महाराज. नहीं माँ, सच कहा आपने, हम भीख मांगने वाले महात्मा नहीं है. काही काही साधू अण्णा झाडाला उलटे टांगलेले होते, त्यात भिक्षेसाठी आलेले उलटे. त्या टांगलेल्या साधूला कावळे गिध पक्षी लचके तोडून तोडून खायचे. तरी ते साधू त्या कावळ्यांना गिध पक्ष्यांना विनंती करायची, कागा सबतन खाईयो, खा बाबा लचके तोडू तोडू खा, कागा सबतन खाइयो चुन चुन खाइयो मांस, दो नैना छांड दियो पिया मिलन किया. बस.
फक्त आमचे बोबुळे खाऊ नका जोपर्यंत प्रभू दर्शन देत नाही, बाकी सगळे मांस खा, तरी त्यांनाही दर्शन न देणारा भगवान. साधू रडून म्हणाले, जिंदगी बीत गई माँ तप करते करते, तो भी जिसकी झांकी देखी नहीं, आज जवाब मिल गया, उस भगवान ने तुम्हारी गोद में जन्म लिया. धिक्कार है माँ नर शरीर का, हमें ये शरीर नहीं मिलता, इसके बदले हम तुम्हारे दीवाल के पत्थर बने होते तो भगवान दीवाल का सहारा लेकर के खड़ा होता तो पत्थर के रूप में हमारा उद्धार हो जाता. माँ भिक्षा तो निमित्त है, हेतु है तुम्हारे राम के दर्शन का.
तोरे द्वार खड़े एक जोगी.
साधूवेषातील महादेव आणि कौसल्या यांचा आजचा कथेचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी खात्री वाटते. भेटूयात पुढच्या श्रीरामकथेत नव्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.
ज्याला असं वाटतं मी विद्वान आहे, पठ्ठ्याला कशातलं काही कोणी विचारावं, त्या पठ्ठ्यापासून परमेश्वर पाच किलोमीटर लांब जातो.